नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवत आहे kokum kadhi. तर मंडळी, रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळा चालू आहे तर असे कोकमचे पदार्थ आपण थोडेफार खायला हवेत, ज्यामुळे आपलं शरीर थोडंसं थंड राहील आणि आपल्याला उन्हाळ्यात जास्त त्रास होणार नाही. तर अशा साध्या सोप्या रेसिपी आपण कोकमच्या तर पाहणार आहे, पण त्याआधी आपण इथे आपण कोकमची कढी पाहूया. तर आता वेळ न घालवता आपण kokum kadhi कशी बनवायची हे पाहून घेऊया. सुरुवातीला आपण वाटण बनवून घेतोय, त्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, इथे तीन ते चार आपण मिरच्या वापरणार आहे, एक चमचा जिरं, तसंच थोडीशी हळदसुद्धा आपण वाटणामध्ये वापरणार आहे. आणि इथे मी अर्धा नारळ घेतलेला आहे. आता या नारळामध्ये आपण मिरची, जिरं, कोथिंबीर, हळद आणि लसूण हे घालून आपण पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घेणार आहे. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि वाटण एकदम गंधासारखं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि याचप्रमाणे आपण वाटण वाटून घ्यायचं आहे, कारण एकदम बारीक जर का वाटण असेल तर आपली कढी मस्त अशी मिळून येते. त्यामुळे कढीचं वाटण हे असंच करायचं. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपण घालणार आहे पाच ते सहा kokum. तर आता इथे हे kokum मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता हे साधारण मी अर्धा तास असेच भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण कढीच्या फोडणीसाठी जे साहित्य लागतं ते पाहून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आहेत, जिरा आहे, मोहरी आहे, हिंग आहे आणि हळदसुद्धा आहे. इथे आता फोडणीसाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई मंद गरम झाली की यामध्ये आपण घालणार आहे तीन चमचा तेल. तेल गरम झालं की यामध्ये सुरुवातीला आपण घालणार आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आणि त्यानंतर जिरं घालायचं आहे. तर आता इथे आपण एक चमचा घालतोय जिरं. आता जिरे घातल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे लसूण. तर इथे मी पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये आपण घालतो आहे कढीपत्ता. तर आता कढीपत्तासुद्धा यामध्ये व्यवस्थित भाजू द्यायचा आहे. आता ही फोडणी व्यवस्थित भाजल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे चिमटभर हिंग आणि अर्धा चमचा हळद. आता इथे हळदीचा जास्त वापर करायचा नाही, कारण आपण वाटणामध्ये सुद्धा हळद घातलेली आहे. आता ही फोडणी व्यवस्थित अशी खमंग भाजू द्यायची आहे आणि त्यानंतर जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे.
आता फोडणीमध्ये वाटण घातल्यानंतर आपण एक सुरुवातीचे दोन मिनिट व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि खोबरं आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे खोबरं भाजते आहे. इतपत पण भाजायचं नाही की त्यातून तेल सुटलं पाहिजे. साधारण आपल्याला सुरुवातीचे दोन ते तीन मिनिट थोडंसं परतून घ्यायचं आणि मग खोबरं आपलं तयार झालं. आता यामध्ये आपण घालणार आहे पाणी. तर पाणीसुद्धा आपण गरम करून घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडासा मसाला राहिला होता तर त्यामध्ये पाणी घालून आपण हे कढईमध्ये घालायचं आहे. आणि यामध्ये अजून आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण कढी थोडीशी पातळ असते. तर इथे मी पाणी घातलेलं आहे, तर पाणीसुद्धा आपण गरमच घालायचं आहे. आता यामध्ये पाणी घातल्यानंतर आपण घालणार आहे चवीपुरतं मीठ. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे kokum. तर आपण दोन ते तीन kokum हे असेच घातलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे कोकमचं पाणी, जे आपण kokum भिजायला ठेवलं होतं. तर इथे साधारण अर्धी वाटी मी kokum पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि एकदम मोठी अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे कढीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यानंतर कढीला थोडंसं मिळून येण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. आता ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठसुद्धा वापरू शकता. मी इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तर ज्वारीच्या पिठामध्ये थंड पाणी घातलेलं आहे आणि पिठामधील सर्व गाठी मी फोडून घेतलेल्या आहेत आणि इथे आता पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे तयार झालेलं पीठ असं उकळीमध्ये घालायचं आहे. लक्षात असू द्या की ही प्रोसेस करत असताना कढी ही उकळतीच हवी, नाहीतर ज्वारीच्या पिठाच्या किंवा दुसरं कोणतंही पीठ घालू त्याच्या गाठी होऊ शकतात आणि त्यामुळे आपल्याला सरसरीत अशी कढी भेटणार नाही. आणि आता सगळ्यात शेवटी आपण घालणार आहे भरपूर अशी कोथिंबीर, यामुळे आपल्या कढीला मस्त असा फ्लेवर येतो. तर आता कोथिंबीर घातल्यानंतर आपण ही कढी पुन्हा एकदा
मोठ्या उकळीवरती आपण दोन ते तीन मिनिट व्यवस्थित उकळून द्यायची आहे आणि त्यानंतर आपली कढी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की पीठ घातल्यानंतर मी साधारण पाच मिनिट व्यवस्थित ही कढी शिजवलेली आहे आणि त्यानंतर आपली ही कढी तयार झालेली आहे. आता ही कढी आपण भातासोबत किंवा नुसतीच पिण्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा याबरोबर तुम्ही चपाती भाकरीसुद्धा खाऊ शकता. खायला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ही रेसिपी आवडलेली आहे की नाही. तर आता मंडळी वेळ आलेली आहे निरोप घेण्याची. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.